नमस्कार, मी डॉक्टर हेतल गुजराथी, अलिबाग, रायगड. भारत सरकाराची योजना जनशिक्षण संस्थान रायगड व प्राईम डेंटल अँड ENT clinic यांच्या माध्यमातून आम्ही देशभरातील आरोग्य सेवेत कार्य करणाऱ्या व कार्य करू इच्छिणाऱ्या स्वयंसेवक व कर्मचाऱ्यांसाठी आरोग्य सेवा जनजागृती कार्यक्रम हाती घेतला आहे. आजचा आपला विषय आहे दंत उपचार पद्धतीतील साहित्य साधनांची ओळख. या इन्स्ट्रुमेंटचं नाव आहे माउथ मिरर. या इन्स्ट्रुमेंटनी आपण सगळ्या दातातलं, आतल्या तोंडातल्या म्हणजे ओरल कॅव्हिटीच्या आतलं सगळे एक्झामिनेशनसाठी हे इन्स्ट्रुमेंट वापरतो. या इन्स्ट्रुमेंटचं नाव आहे स्ट्रेट प्रोब. दातात कुठे कीड लागली आहे का, की कुठवर आहे आणि कॅव्हिटी कशी आहे हे एक्झामिनेशन करण्यासाठी स्ट्रेट प्रोबचा वापर होतो. ह्या इन्स्ट्रुमेंटचं नाव आहे डेंटल एक्सप्लोरर. ह्याने पण आपण कीड किती आहे, कुठे आहे हे बघण्यासाठी याचा वापर करतो. मटेरियल तोंडाच्या आतमध्ये घेण्यासाठी, ठेवण्यासाठी आणि मग बाहेर काढण्यासाठी याचा वापर करतो. या इन्स्ट्रुमेंटचं नाव आहे सिमेंट स्पॅच्युला. ह्याने आपण सिमेंट मिक्स करायला याची मदत घेते, म्हणजे ह्याचा वापर होतो. स्पेसिफिकली झिंक फॉस्फेट सिमेंट वगैरे जे आहे ते याच्याने मिक्स होतात. आणि जे GIC म्हणून एक स्पेसिफिक सिमेंट असते त्याच्यात आपण सिमेंट स्पॅच्युला न वापरता प्लास्टिक स्पॅच्युला वापरतो. ह्याला अगेट स्पॅच्युला बोलतात आणि त्याला ग्लास मिक्सिंग पॅडवर मिक्स करायला लागतं. या इन्स्ट्रुमेंटचं नाव आहे अमलगम कॅरियर. जसं आपण झिंक फॉस्फेट GIC cement भरतो तशीच चांदी पण दातात भरत असतो. चांदी भरत असताना मिक्स केलेली चांदी कॅरी करायला अमलगम कॅरियरचा उपयोग होतो. ह्या इन्स्ट्रुमेंट्सचे दोघांचे नाव आहे कंडेन्सर्स. याच्या शेप अनुसार यांची नावं आहे. ह्याचं जे एंड आहे हे राऊंड आहे म्हणून याला राऊंड कंडेन्सर असं म्हणतात. ह्याचं जे शेप आहे वरच्या टोकाचं हे पॅरललोग्राम सारखं आहे म्हणून याला पॅरललोग्राम कंडेन्सर असं म्हणतात. ह्या दोन्ही कंडेन्सरनी आपण आतमध्ये कॅव्हिटीमध्ये टाकलेली सिमेंट कंडेन्स करण्यासाठी किंवा भरण्यासाठी या दोन्ही इन्स्ट्रुमेंटचा उपयोग होतो. ह्या इन्स्ट्रुमेंटचं नाव आहे कार्वर. दातासारखी ॲनाटॉमी सिमेंटची कार्व करायला म्हणून कार्वरचा हा उपयोग होतो. कार्वर्स ॲक्च्युली तीन प्रकाराचे असतात, त्यातल्या त्यात हे वॉर्ड्स कार्वर आहे.
अजून हॉलनबॅक आणि डायमंड कार्वर्स पण असतात. हे जे इन्स्ट्रुमेंट्स आहेत, जे ब्लू कलरचे आहेत, हे स्पेसिफिकली कंपोजिट फिलिंग इन्स्ट्रुमेंट्स आहेत. कंपोजिट मटेरियलला फिल करायला हे टायटॅनियम कोटेड इन्स्ट्रुमेंट्स वापरतात. ह्या मटेरियलचं नाव आहे कंपोजिट प्लेसमेंट इन्स्ट्रुमेंट. जे कंपोजिट आहे हे या एंडनी घेतलं जातं आणि इथे कंडेन्स केलं जातं. हे इन्स्ट्रुमेंटनी कार्व केल्या जाते ॲनाटॉमी. आणि हे जे इन्स्ट्रुमेंट आहे हे कंपोजिट बर्निशर आहे, ज्याने तुम्ही दाताची ॲनाटॉमी सारखी ॲनाटॉमी कार्व करत असता. ह्या इन्स्ट्रुमेंटचं नाव आहे लॅक्रॉन्स कार्वर. लॅक्रॉन्स कार्वर हे जे प्रोस्थोडॉन्टिक वर्क आहे, ज्याच्यात कवटे बनवायची असते किंवा बाकीचे जे डेंटल वर्क आहे त्याच्या कार्विंगसाठी, हे जे दोन कार्वर्स आहेत हे जे काही कीड आणि एंडोडॉन्टिक फील्डमध्ये वापर होणारे कार्वर आहेत. आणि हा जो लॅक्रॉन्स कार्वर आहे हे बाकी सगळ्या प्रॉस्थोडॉन्टिक्स वगैरे ह्या फील्डमध्ये वापरला जाणारा कार्वर आहे. ह्या इन्स्ट्रुमेंटचं नाव आहे एरोटर. जे डेंटलची कॅव्हिटीचं ड्रिलिंग वगैरे करतो त्या ड्रिलिंगसाठी उपयोग आपण ह्या एरोटर नावाच्या इन्स्ट्रुमेंटचा करतो, ज्याच्यात मागच्या साईडला दोन होल्स असतात जे आपण तिथे चेअरमध्ये फिटिंग करतो आणि मग एअर वॉटर स्प्रे च्या सोबतीने आपण ड्रिलिंग करत असतो. हे जे आहे हे बर बॉक्स आहे आणि ह्याच्या आतमध्ये ठेवलेले हे सगळे डिफरंट शेप्स ऑफ बर्स आहेत, ज्याच्याने आपण कॅव्हिटी कट करत असतो. या इन्स्ट्रुमेंटचं नाव आहे एंडो ब्लॉक. एंडो ब्लॉकच्या सहायताने आपण दातात जे रूट कॅनाल करत असताना फाईल ज्याने आपण कॅनालचं प्रिपरेशन आणि नसाचं प्रिपरेशन, नसाची लेंथ जे मोजतो ते लेंथ मोजण्यासाठी म्हणून याचा उपयोग केला जातो. ह्याच्यात स्केल आहे, या स्केलने आपण लेंथ किती आहे ते मेजर करत असतो. ह्याचं नाव आहे आर्टिक्युलेटिंग पेपर. ज्या दातात सिमेंट भरतो तर कुठे उंचवटा नाही आहे ना, हाय पॉईंट्स नाही आहे ना, ते चेक करायला म्हणून आर्टिक्युलेटिंग पेपरचा उपयोग होत असतो आणि ते हाय पॉईंट्स मग नंतर आपल्याला एरोटरनी कट म्हणजे रेड्यूस करायचे असतात. ह्या इन्स्ट्रुमेंटचं नाव आहे स्ट्रेट एलिव्हेटर. ह्याच्यात जे सिरेशन्स आहेत त्याचे आपण दात काढत असताना फर्म जो दात असतो त्याला एलिव्हेट करण्यासाठी थोडंसं त्याची पकड जी आहे हाडात सॉकेटमधली ती थोडी ढिली करण्यासाठी म्हणून एलिव्हेटर याचा उपयोग होतो. त्यातल्या त्यात ह्याला स्ट्रेट एलिव्हेटर असं म्हणतात.
हा जो इन्स्ट्रुमेंट आहे याला लक्झेटर असं म्हणतात. ह्याने आपण लक्झेट करत असतो दाताला. हे जे आहे हे पण दोन्ही एलिव्हेटर्सच आहेत. याला अपेक्सो एलिव्हेटर्स असं म्हणतात. आणि ह्याच्यात जे आहे ही राईट साईड आणि लेफ्ट साईड हे डिफरंट असतात. हा जो इन्स्ट्रुमेंट आहे याला पेरिऑस्टियल एलिव्हेटर असं म्हणतात. ह्याने पण जे रूट पीसेस असतात म्हणजे मुळं जिथे राहिलेली असतात त्याला स्पेसिफिकली एलिव्हेट करण्यासाठी म्हणून या छोट्या टिपच्या एलिव्हेटरचा म्हणजे पेरिऑस्टियल एलिव्हेटरचा उपयोग होतो. हे जे आहेत हे डेंटल फोरसेप आहे. डेंटल फोरसेपमध्ये स्ट्रेट एंडवाली ही जी आहे ही वरच्या दातांसाठीच म्हणजे मॅक्सिलरी दातांना काढण्यासाठी, पकड घेऊन काढण्यासाठी उपयोगी पडते. त्यात ही जे इन्स्ट्रुमेंट आहे हे समोरच्या दातासाठी म्हणजे अँटीरियर दातासाठी, समोरच्या चार दातासाठी याचा उपयोग होतो. हे जे इन्स्ट्रुमेंट आहे हे प्रीमोलर्स म्हणजे जे सुडा दात आहे त्याच्या बाजूच्या दोन दातांना काढण्यासाठी याचा उपयोग होत असतो. आणि हा जो इन्स्ट्रुमेंट आहे हे मोलर फोरसेप आहे म्हणजे दाढांना काढण्यासाठी म्हणून या फोरसेपचा उपयोग होत असतो. जेव्हा दात पूर्णतः किडला असतो खूप जास्त प्रमाणात तेव्हा हे काऊ हॉर्न फोरसेप ह्याचा उपयोग होत असतो. हे जे अँग्युलेटेड फोरसेप आहे हे खालच्या दातांना काढण्यासाठी उपयोगात आणला जातो. हा जो फोरसेप आहे हे खालच्या समोरच्या दातांसाठी उपयोगी पडतो. ही जे फोरसेप आहे हे खालची मुळं काढण्यासाठी उपयोगी पडतात आणि ही पण जे फोरसेप आहे खालच्या मुळांना काढण्यासाठी उपयोगी पडत असते. ह्या इन्स्ट्रुमेंटचं नाव आहे निडल होल्डर. कधी कधी हाडात जेव्हा दात अडकला असतो तेव्हा त्याला काढल्यानंतर टाके द्यायची गरज पडते. ते टाकेची जी ही आहे सुई दोरा आहे ते पकडण्यासाठी, सुई होल्ड करण्यासाठी निडल होल्डरचा उपयोग केला जातो. हे जे आहे हे डेंटल सीझर्स आहे जे टाकेचा तो दोरा आहे तो कट करण्यासाठी वगैरे उपयोग केला जातो. ह्याच्यात दोन प्रकार असतात, एक स्ट्रेट एंडवाला असतो आणि एक हा कर्व्ड एंडवाला असतो. याला स्ट्रेट सीझर असं म्हणतात आणि ह्याला कर्व्ड सीझर असं म्हणतात. आता आपण डेंटल मटेरियल्स बघूया. ह्या मटेरियलला APF gel असं म्हणतात. हे फ्लोराईड ॲप्लिकेशन जेल आहे. कुठल्या कुठल्या एरियामध्ये किंवा मोस्टली छोट्या मुलांना दातात कीड न लागावी का तर त्यांना जास्त गोड खायची वगैरे सवय असते, तर त्याच्यासाठी म्हणून हे फ्लोराईड ॲप्लिकेशन जेल लावतात, ज्याच्याने त्यांना कीड लागायचे चान्सेस कमी होऊन जातात बऱ्याच प्रमाणात. हे जे आहे हे लोकल अनेस्थेसियाचा स्प्रे आहे, जे छोट्या मुलांमध्ये किंवा जे छोट्या मुलांमध्ये किंवा बाकीच्या छोट्या डेंटल प्रोसिजर्समध्ये ॲनेस्थेसिया देण्यासाठी याचा वापर केला जातो. हे जे आहे हे डेंटल सिमेंट आहे, याला GIC असं म्हणतात. हे समोरच्या दातात किंवा बाकीच्या ठिकाणी दाताच्या रंगाचं सिमेंट भरण्यासाठी याचा उपयोग होतो. हे जे आहे हे डेंटल फाईल्स आहे. ह्या फाईल्सनी दाताची जी नस आहे त्याचं मेजरमेंट घेतलं जातं, याचं क्लिनिंग केलं जातं, याला प्रिपरेशन केलं जातं. हे जे आहे याला गट्टापरच्या पॉईंट्स असं म्हणतात किंवा हे जे नस ह्यालाच गट्टापरच्या पॉईंट्स म्हणजेच आर्टिफिशियल नस असं असते. जेव्हा रूट कॅनल प्रिपरेशन होऊन जातं त्याच्यानंतर त्याच्या आतमध्ये फिलिंग ते करण्यासाठी म्हणून याचा उपयोग केला जातो. हे जे आहे याला बाऊल आणि स्पॅच्युला म्हणतात. दाताचं इम्प्रेशन घेण्यासाठी जेव्हा कॅप वगैरे बसवतो तेव्हा तो साचा बनवण्यासाठी म्हणून मिक्सिंगसाठी बाऊल आणि स्ट्रेट प्लास्टर स्पॅच्युला ह्याचा उपयोग केला जातो. ह्या इन्स्ट्रुमेंटचं नाव आहे डेंटल प्लायर. जेव्हा तारं बसवण्याची किंवा अशी काही कामं करायची असतात तेव्हा त्याला शेप देण्यासाठी वगैरे ह्या डेंटल प्लायरचा उपयोग केला जातो. हे जे आहे हे डेंटल स्टोन आहे. एकदा का आपण इम्प्रेशन मटेरियलनी साचा घेतला त्याच्यानंतर त्याच्यात स्टोन पोर करून कास्ट बनवल्या जाते आणि कास्ट जी आहे ती लॅबमध्ये त्याच्यावर कॅप बनवून आपल्याकडे येत असते. हे जे इन्स्ट्रुमेंट आहे हे अल्जिनेट म्हणून ह्याला बोलतात. ह्याचा वापर दाताचं रफ प्रायमरी इम्प्रेशन घेण्यासाठी केला जातो. याच्यावरती सगळ्याच डेंटल ट्रीटमेंट परफॉर्म केल्या जातात. ह्याच्यात डिफरंट पार्ट्स आहेत. हा जो आहे हा सिटिंग पोर्शन आहे. ही जी आहे ही ट्रे आहे ज्याच्यावरती सगळं मटेरियल आणि सेटअप ठेवून काम केलं जातं. आता ठेवलेल्या सेटअपमध्ये ही जी आहे ही डायग्नॉस्टिक ट्रे आहे, ज्याच्यामध्ये किडनी ट्रेमध्ये माउथ मिरर, प्रोब आणि ट्वीझर हे ठेवलेलं आहे, जे पेशंट फर्स्ट टाइम फर्स्ट चेकअपसाठी येतं तेव्हा यांनी चेक केलं जातं. हे जे आहे हे कॉटन होल्डर आहे ज्याच्यात कॉटन ठेवलेलं आहे. हे जे आहे हे वेस्ट रिसिव्हर आहे ज्याच्यात कॉटन जे पुसल्यानंतर वगैरे जे आहे वेस्ट कॉटन ह्याच्यात ठेवलं जातं. हे जे आहे हे स्केलरचे टिप्स आहेत जे अल्ट्रासॉनिक स्केलरमध्ये टाकून ह्याच्याने दाताची स्केलिंग म्हणजेच दाताची क्लिनिंग केल्या जाते.
हे जे आहे हे लोकल ॲनेस्थेसिया आहे, जे सिरिंजमध्ये फिल करून लोकल ॲनेस्थेसिया दिला जातो रूट कॅनाल किंवा दात काढायच्या प्रोसिजर्सच्या आधी. ह्याच्यामध्ये एक 3-वे सिरिंज पण आहे, ज्याच्या थ्रू एअर आणि वॉटरचा स्प्रे करून तुम्ही दातात कॅव्हिटी प्रिपरेशन किंवा रूट कॅनाल किंवा बऱ्याच डेंटल प्रोसिजर्समध्ये 3-वे सिरिंज ह्याचा आपण उपयोग करत असतो. हे जे दुसरे दोन नॉब्स आहेत हे एरोटर लावायचे नॉब्स आहेत, ज्याच्यात एरोटर लावून दाताची ड्रिलिंग केल्या जाते. हे जे आहे हे मायक्रोमोटर आहे, ज्याच्यात दात इम्पॅक्टेड जो दात असतो त्याला काढायला जी प्रोसिजर असते त्याला डिसइम्पॅक्शन असं म्हणतात. डिसइम्पॅक्शनमध्ये स्ट्रेट मायक्रोमोटर किंवा मायक्रोमोटरचा हँडपीस अटॅच करण्यासाठी म्हणून हा मायक्रोमोटरचा पॉईंट आहे. हे अल्ट्रासोनिक स्केलर आहे, ज्याच्याने दात क्लीन केल्या जाते. हा जो पोर्शन आहे त्याच्यात हे सक्शन आहे, ज्याच्यात सक्शन टिप लावून तुम्ही दातात जे काय पाणी आहे किंवा थुंका आहे याला सक्शन करत असता. हे जे आहे हे लाईट क्युअरिंग आहे. एक दातातली एक सिमेंट म्हणजेच कंपोजिट आहे. कंपोजिट जे आहे त्याला सेट करण्यासाठी लाईटचा प्रयोग केला जातो आणि लाईट देण्यासाठी म्हणून हे लाईट क्युअरिंग युनिट आहे. हे जे आहे हे अगेन 3-वे सिरिंज आहे. हा जो पोर्शन आहे डेंटल चेअरचा हा स्पिटून आहे, जिथे पेशंट थुंकत असतो आणि इथे आपण पाणी देत असतो गार्गल वगैरे करायला. हे जे पोर्शन आहे याला डेंटल एक्सरे असं म्हणतात. डेंटल एक्सरेचा हा डेंटल कोन आहे आणि हा जो आहे हा एक्सपोजरसाठी दिलेला हे आहे. हे जे आहे ह्याला डेंटल लाईट असं म्हणतात. लाईट जे आहे त्याला मागून सेन्सर्स असतात, त्याच्याने लाईट जे आहे पेशंटच्या ओरल कॅव्हिटीवर फोकस केला जातो.